नमस्कार. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीचा एकोणीसवा वर्धापन दिन सोहळा दिनांक सहा जून दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन ते रात्री नऊ या वेळेत कुसुम सभागृह नांदेड येथे साजरा होत असून या निमित्ताने आपल्या करमणुकीसाठी गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंदले गेलेले सुप्रसिद्ध एकपात्री नाटक वऱ्हाड निघाले लंडनचा प्रयोग तसेच आपल्या कर्मचाऱ्यांचा तसेच त्यांच्या पाल्यांचा विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम आयोजित केला असून आपण सर्व सहकुटुंब उपस्थित राहून कार्यक्रमाचा व स्नेहभोजनाचा आस्वाद घ्यावा असे आवाहन महावितरण कंपनी मर्यादित नांदेड सर्व कर्मचारी व अधिकाऱ्यांच्या वतीने करण्यात आले आहे.
दोन हजार सहा जून दोन हजार सहा रोजी पूर्वीचे महाराष्ट्र राज्य वीज विद्युत मंडळाचे विभाजन होऊन तीन कंपन्यामध्ये रूपांतर झाले. त्यापैकी महावितरण, महा ट्रान्सको आणि महाजनरेशन. सहा जून दोन हजार सहापासून आजपर्यंत महावितरण कंपनीला अठरा वर्षे पूर्ण झालेत. दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण सहा जून दोन हजार चोवीस रोजी आपल्या महावितरणचा वर्धापन दिन नांदेड आपल्या शहरातील कुसुम सभागृहामध्ये नियोजित केलेला आहे. तरी सर्व अधिकारी, कर्मचारी आणि त्यांच्या सर्व कुटुंबियांनी या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा आणि सक्रिय सहभाग नोंदवावा ही सर्वांना माझी कळकळीची विनंती.
उद्या
त्या वर्धापन दिनानिमित्त उद्या सायंकाळी म्हणजे सहा जून दोन हजार चोवीसच्या सायंकाळी सहा वाजता वऱ्हाड निघाले लंडनला हा नाटकाचा एकपात्री कार्यक्रमचं आयोजन केलेलं आहे. तर सर्व आपल्या कर्मचाऱ्यांनी, त्यांच्या कुटुंबियांनी तसेच वीज ग्राहकांनी पण या नाटकाचा आनंद लुटावा ही माझी नम्र विनंती सर्वांना.
ठिकाण आणि स्थळ.
नाटकाचं आणि कार्यक्रमाचं ठिकाण आहे कुसुम सभागृह नांदेड आणि कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे दुपारी साडेतीन वाजता आणि त्यानंतर उद्घाटनाचा कार्यक्रम होणार आहे साडेपाच वाजता आणि सहा वाजता नाटकाचा कार्यक्रम सुरू होईल.